नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी निवड झाल्यानंतर माझ्यावर नागरिकांनी व नगरसेवकांनी जो विश्वास टाकला आहे त्या विश्वासास पात्र ठरण्यासाठी प्रामाणिकपणे व कटिबद्धतेने काम करणार असल्याचे प्रतिपादन नवनिर्वाचित नगराध्यक्ष प्रतापराव देशमुख यांनी केले. दिनांक 2 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता नगराध्यक्ष पदग्रहण सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. पदग्रहण सोहळ्यासाठी कार्यक्रमाला नगर परिषदेचे मुख्य अधिकारी उमेश ढाकणे, उपमुख्य अधिकारी अनिल समिंद्रे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष वसंतराव शिंदे, भाजप तालुका अध्यक्ष गोविंद थिटे, डॉक्टर पंडित दराडे, रमन तोष्णीवाल यांच्यासह नवनिर्वाचित नगरसेवक, पदाधिकारी व शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित जानिमिया यांनी केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर पंडित दराडे यांनी केले.
जिंतूर शहराला परभणीच्या जिल्ह्यामधून जिंतूर शहराकडं विशेष लक्ष होतं आणि सर्वांचं एकच लक्ष होतं की या पालकमंत्रीच्या मंत्र्यांच्या माध्यमातून नगर परिषद भाजपच्या ताब्यात येते का नाही. पण मी स्वतः पाहिलं, मराठवाड्यामध्ये प्रथमच या पहिल्या पालकमंत्री असत्या की त्या प्रत्येक समाजाच्या, प्रत्येक समाज घटकाच्या त्यांच्या घरात डोर टू डोर जाऊन व्यक्तीच्या त्यांनी संपर्क साधला.